या महान मानवाच्या महाराष्ट्राच्या सर्व महान विभूतींना प्रथमतः वंदन करतो, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे.
हो, इकडे यायले.
सिंहासनाधीश्वर शिवछत्रपती पाठीशी असताना, सिंहासनाधीश्वर शिवछत्रपती पाठीशी असताना, समोर पैनगंगेचे पात्र वाहत असताना, वर लोकांची अशी गर्दी असली, त्यातनं शेतकऱ्यांची वर्दी असली, तर शेतकऱ्यांना आपल्या सभेची सर्दी होणार नाही याची मला खात्री आहे.
बरं, यायले यायले.
सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प संघर्ष समितीमध्ये आता आमचे मित्र प्रकाशजी पेंडे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे टेक्निकल बाबींची माहिती त्यांनी सांगितलेलीच आहे. पण या प्रकल्पाची जुळवाजुळव करत असताना त्या अधिकाऱ्याने शंभर टक्के त्याच्यामध्ये चुकीची माहिती दिली होती. इथल्या जमिनीची प्रतवारी कशी दिली होती, जमिनीची पोत कशी आहे, सुपीकता कशी आहे, इथल्या प्रदेशामध्ये कोणती पिकं निर्माण होतात आणि हा प्रकल्प कुठल्या दर्जाचा. सर्वप्रथम तर हा प्रकल्प ब दर्जाचा आहे म्हणून त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या प्रदूषण मंडळाची परवानगी घेतली होती. परंतु ज्या प्रदेशामध्ये तुम्ही प्रकल्प उभारणार आहात त्या प्रदेशात जर अभयारण्य, वन असे जर जमीन येत असेल तर तो अ दर्जाचा प्रकल्प असल्यामुळे त्याला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची परवानगी घ्यावी लागते. त्यामुळे त्यांना परत ती मंत्रालयाची परवानगी, आता सरकार खालून वरून त्यांचेच असल्यामुळे परवानगी कुठली जर आपल्याला भेटली तर न भेटली काय आपल्याला सांगत नाही. मी परवाच्या दिवशी आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना विचारले की साहेब, तुम्ही प्रकल्पाची मागणी शेतकऱ्याची नसताना आता सध्या हा विषय कुठून आला? म्हणून आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आदरणीय श्रीकांतजी परदेशी साहेबांसारखे नंबर एकचे महान कलेक्टर आपल्याला भेटले होते म्हणून आपला प्रकल्प त्यावेळेस कॅन्सल झाला. कारण त्यांनी वास्तव बघितलं आणि आपलं दैव चांगले की त्यावेळेस काँग्रेसचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते. त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्यामधले जे उर्वरित प्रकल्प जे प्रलंबित आहेत त्यांना निधी दिल्याशिवाय बाकीच्या प्रकल्पाला निधी बी देणार नाही, असा एक सूर मधातून निघाला होता, कितपत खरा आहे. परंतु तो प्रकल्प त्यावेळेस कॅन्सल झाला. आणि प्रकल्प कुठलाही सामान्य लोकांच्या हितासाठी असतो आणि जर त्यामध्ये जनतेचं हित नसेल आणि त्या परिसरात राहणाऱ्या जनतेला त्या गोष्टीचा विरोध असेल तर तो प्रकल्प करण्याची काही गरजच नाही. आज या संघर्ष समितीची काही लोकांना वाटत आहे की काही आता परिस्थिती अशी झाली आहे की नापिकी सततची, भाववाढ मालाला नाही, लोक कंटाळून गेले, मानसिकता अशी झाली की काय आता अर्ध्या लोकांची मानसिकता अशी झाली. परंतु येणाऱ्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये आपल्याला दोन दोन एकर सुद्धा जमीन येणार नाही. आणि आज आपल्या सोबत जी आहे आपली जमीन ती आपल्याला जपून ठेवावी लागेल आणि त्यासाठी हा संघर्ष फार महत्वाचा. आणि जोपर्यंत आपण संघर्षामध्ये आपलं तन मन धन ओतून उतरणार नाही तोपर्यंत कुठला संघर्ष पूर्णत्वास जाणार नाही. तुम्ही आमच्या संघर्ष समितीची टीम एवढी नंबर एक होती, संघर्ष केला आम्हाला असं वाटले नाही आणि खऱ्या अर्थानं त्या संघर्ष समितीला.